नमस्कार मित्रांनो, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बघा, शिक्षक भरती संदर्भात एक नवीन परिपत्रक आलेलं आहे आणि या परिपत्रक कोणाशी संबंधित आहे मित्रांनो? अल्पसंख्याकांशी संबंधित आहे. म्हणजे अल्पसंख्याक म्हणजे धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही मित्रांनो, आपल्या संविधानात दोन पद्धतीचे अल्पसंख्याक सांगितलेले, एक आहे धार्मिक आणि एक आहे भाषिक अल्पसंख्याक. तर या दोघींच्या ज्या संस्था असतात ना मित्रांनो, तर या संस्थेमधील शिक्षकांची पदं भरण्यासंदर्भात शासनाचं परिपत्रक आलेलं आहे. तर हे परिपत्रक आपण बघू शकतात, 26 सप्टेंबर 2024 ला आलेलं आहे. तर हे परिपत्रक आलेलं आहे आणि या परिपत्रकाविषयी आपण अधिक माहिती जी आहे तर ते आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते आपण घेणार आहोत. बघा, या आहेत अल्पसंख्याकाच्या संस्था. फॉर एक्झाम्पल, पुणेमध्ये जैन धर्मांसाठीची संस्था आहे अरिहंत एज्युकेशन फाउंडेशन, तर याच्यामध्ये वगैरे जागा वगैरे या सर्व गोष्टी त्या तिथं येतील. त्याच्यानंतर भाषिक अल्पसंख्याक पाहायचं झालं तर बघा, इथं ख्रिश्चन धर्मासाठीची एक आहे ही संस्था, Holy Spirit Institute of Nursing Education मुंबईमधली आहे. तर इथं पण भरती येईल भविष्यात आणि ही भरतीमध्ये त्याच अल्पसंख्याक समाजातील जे लोक आहेत तर ते तिथं नक्कीच अप्लाय करू शकतील. बघूया काय काय गोष्टी म्हटलेल्या आहे. राज्यातील अल्पसंख्याक शैक्षणिक संस्थांमधील अत्यावश्यक असलेली, लक्षात घ्या मित्रांनो, 1474 एवढी रिक्त पदं आहेत. ही रिक्त पदं आधी 50% भरायला मान्यता दिलेली होती, परंतु पुन्हा एकदा नवीन GR आला 21/6/2023चा, त्याच्यामध्ये 80% भरायला मान्यता दिलेली. म्हणजे या 1474 चे 80% तुम्ही करा मित्रांनो, एवढी जी पदं आहेत तर ती आता इथं भरली जाणार आहेत, हे लक्षात ठेवा. आणि यांना शक्यतो TET वगैरे परीक्षेची शक्यतो इथं गरजच पडत नाही, यांची अल्पसंख्याकाच्या कोट्यातून जे आहे तर ती नियुक्ती होऊन जाते, यांना पवित्र पोर्टलद्वारे ही भरती पण जी आहे तर ती होत नाही. TET ची जाहिरात आलेली आहे आणि तुम्ही जर TET ची तयारी करत असाल तर त्याच्यासाठी आपण TET ची बॅच सुरू केलेली आहे, ऑनलाईन बॅच पेपर 1 आणि पेपर 2 ची, जे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्म मध्ये आहे. तर तुम्ही जर नक्की जॉईन करा आणि याच्यामध्ये तुम्ही TET ची तुमची संपूर्ण तयारी जी आहे तर ती करू शकता. ओके, तर एवढीच माहिती होती ही 80% जे आहे तर ही पदं भरली जाणार आहेत, पण हे कोणत्या याच्यासाठी आहे मित्रांनो, अल्पसंख्याक याच्यासाठी जो आहे तर हे परिपत्रक लिमिटेड असणार आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.